या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित झालेल्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं प्रथमतः या ठिकाणी खटावकर यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी या मैदानाला उपस्थित राहिला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. फायनलसाठी एकूण सात गाड्या पळाल्या, त्यामधील सात नंबरचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी एम जे ज्वेलर्स म्हैसूर बाबूशेठ माने घरणिके आणि कॅप्टन काशाबाजी शिंदे सैदापूर कराड या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सेमीफायनल मध्ये सात मध्ये सामना झालेला. सुंदर अशी गाडी पळाली. एम जे ज्वेलर्स म्हैसूर बाबूसेठ माने घरणिकी आणि बाळासाहेब माने घरणिकीकरांचा राजा आणि त्याच्या जोडीला अमोलदादा गायकवाड वडके पुणेकरांचा हरण्या आणि दुसरी सामन्यातली गाडी धनाज तात्या शिंदे सैदापूर कराडकरांचा संभा आणि त्याच्या जोडीला किसन सेठ शिंदे मोराळे मायणीकरांचा सम्राट. ह्या दोन गाड्यांना सेमी सात मध्ये सामना दिलेला. ह्या आजच्या भव्य आणि दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
नऊ बाराच्या मैदानातला सहा नंबरचा मानकरी, सहा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी हर हर महादेव प्रसन्न साई सागर नाना खुडे बारामती या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अजित शेठ जगताप कारुंडे, अमर शेख जगताप कारुंडेकरांचा चिक्या आणि त्याच्या जोडीला पळाला साई सागर नाना खुडे बारामती, बारामतीकरांचा पक्षा. पक्षा आणि चिक्या आजच्या नऊ बाराच्या भव्य दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. नऊ बाराच्या मैदानातील पाच नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न अनुष्का गणेश जगदाळे मोगराळे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सुधीर मिस्त्री पलटण गॅरेज भुईंज आणि सोन्या ग्रुप पांडे यांचा शंभू पळाला आणि त्याच्या जोडीला ध्रुविका धीरज सेठ भांडवलकर आणि कैलासवासी संग्राम बादल ग्रुप सासवडकरांचा बादल पळाला. बादल आणि शंभू आजच्या नऊ बाराच्या भव्य दिव्य मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
चार नंबरचा मान पटकावला. चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी आई काळवा प्रसन्न मोरदरी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. रोहिदास बापू चोरगे मोरदरी आणि घनश्यामदादा जगदाळे वडकलकरांचा हरण्या पळाला आणि त्याच्या जोडीला तनिष्का सागर राजे गाडगे मुरुम मुरुमकरांचा फोर बाय फोर कबाली पळाला. कबाली आणि हरण्या आजच्या नऊ बाराच्या भव्य दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
तीन नंबरचा मानकरी ठरला. तीन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी डोंगराय प्रसन्न प्रकाश बापू फडतरे कडेपूर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. प्रकाश बापू फडतरे कडेपूर आणि राहुल दादा फडतरे कडेपूरकरांचा वजीर पळाला आणि त्याच्या जोडीला समीर सेठ वाडकर दरेवाडी आणि अजित जगदाळे मोरगावकरांचा शंकर उर्फ भोला पळाला. भोला आणि वजीर आजच्या नऊ बाराच्या भव्य दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आणि दोन गाड्यामध्ये या ठिकाणी शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. त्या लढतीमध्ये आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मानकरी आणि एक नंबरचा मानकरी कोण ठरला?
या ठिकाणी पंचांनी दोन्ही साईडनं कॅमेऱ्याचा आधार घेतला आणि त्यामध्ये दोन्ही गाड्यांना या ठिकाणी एक नंबर आणि दोन नंबरचं बक्षीस विभागून दिलं जाईल आणि दोघाला या ठिकाणी ढालीसाठी फक्त चिठ्ठ्या टाकल्या जातील. त्यातील या ठिकाणी एक नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी सेवागिरी प्रसन्न गुड्डे रतन म्हात्रे अक्षय राजगिरी सातारा आणि दुसरी गाडी भरत प्रसन्न जावेद मुल्ला तांबे या दोन्ही गाड्यांना एक नंबरचा मान या ठिकाणी दिला जाणार आहे.
सेवागिरी प्रसन्न गुड्डे रतन मात्रे अक्षय राजेंद्रगिरी सातारा यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी तास क्रमांक तीन वरून पळाली. यशवंत रामबा जोशी अंबरनाथ आणि सरपंच सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा पैलवान आणि त्याच्या जोडीला आरोही पंकज गाडगे शिरसवडी, विजय गाडगे फौजी शिरसवडीकरांची रायफल रायफल आणि पैलवान आजच्या या मैदानातील ज्या दोन गाड्यांना सामना दिला ते सामन्यातली ही गाडी आणि तास क्रमांक चार वरून गावली गाडी भैरनाथ प्रसन्न जावेद मुल्ला तांबे कराड यांचा सर्जा आणि त्याच्या जोडीला सोमा ड्रायव्हर वाघेरी आणि विजय पाटोळे यांचा सर्जा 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 आजच्या या भव्य दिव्य नऊ बाराच्या मैदानातील पैलवान रायफल आणि सर्जा सर्जा हे एक आणि दोन नंबरसाठी या ठिकाणी मानकरी ठरले. विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक अभिनंदन आणि आभार.
या.